ओहो, नमस्कार मित्रांनो, आमच्या मजेसाठी आणि तुम्हाला दाखवण्यासाठी आपल्या चॅनलवरती अजून एक नवीन व्हिडिओ आलेला आहे. आणि आजचा व्हिडिओ हा पहा, ह्याला तुम्ही ओळखत असाल मे बी, राकेश शिंदे, याचा पण यूट्यूब चॅनल आहे.
हे बघ, आंबा बघ.
तर ह्याच्याबरोबर जवळजवळ वर्ष झाला आम्हाला कॉन्टॅक्ट करतोय आणि योग काही येत नव्हता, तर आता भर उन्हाळ्यात आमचा तो योग जुळून आलेला आहे.
हो, आणि आज तो दिवस उगावलाय.
तर चला बघूया आज आपल्याला हा कुठला एक्सपिरियन्स देतोय.
आज आपल्याला जायचं आहे khekade भरडायला. म्हणजे ह्या उन्हात आहे ना भरपूर असे निघतात, तर तेच आपण आहे ना, आपण तिघे जणच आज भरपूर मजा येणार आहे, मजा येणार.
चला, हा आजचा वेगळा अनुभव तुम्हाला आपल्या चॅनलमार्फत पाहायला मिळेल. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि आवडल्यास राकेशच्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा.
लाईक करा. कुत्रा हाय तरी पण येतो
काय रे, कशाला बोंबलतेस?
गावात आहे.
माकडं का होती आली, होती आली.
हा?
आणि मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात झाली तेव्हा एक्साइटमेंट होती आणि पहिलाच अनुभव आलेला आहे पूर्ण डोंगर चढायचा. तर 15 मिनटंच चाललो आहे, पण मी फार दमलो आहे, पण यांना चालायची सवय आहे त्यामुळे त्यांना काहीच वाटत नाही. तर ठीक आहे, आता स्पॉटवर आम्ही अजून एक 10 मिनटात पोचून जाऊ. चला. आणि ही बघा, ही डोंगरातली वळ वाहत येते असं, आणि इथून सगळं दगडालाच आहे. म्हणजे आपण जिथे ट्राय करत होतो आपल्याकडे असा भाग कुठेच नाही आहे. तर ह्यातूनच ही बिलं वगैरे असतात, त्यातून khekade म्हणजे आपले खेकडेच बोलू शकतो आपण त्यांना, आपण खेकडेच बोलतो. ह्या आता व्हलमधून आम्ही थोडं खालच्या साईडला जातो. बघा, इथं पूर्ण परफेक्ट स्पॉट आहे, इथंच करायचं आहे ना,
हो ये खाली.
इथूनच आपल्याला khekade पकडायचे आहेत. तर बघूया ह्यातून किती निघतात ते. फायनली स्पॉटवर पोचलो आहे. हा बघा पाठचा स्पॉट आहे, इथे आपण khekade दगडावर दगड घासून पकडणार आहोत.
सध्या आपण
आणि सध्या आम्ही एक आंबा आणलेला आहे.
आणलाय मस्त, खाऊन घेऊ.
व्हिटॅमिन सीची जरा कमतरता झाली आता आमच्यामध्ये, तर हा व्हिटॅमिन सीचा
<laughs> आंबा खाऊन घेऊ मस्त मीठ मसाला लावून. बरं वाटतो असं जंगलात येऊन खायला.
हीच आहे गावाकडची मजा. काय सांगू राणी तुला, गावं सुटना. तर गावामध्ये हीच मजा असते जी किती जरी पैसे देऊन तुम्ही कमवायचा प्रयत्न केला तर हे काय तुम्हाला कुठेच सुख भेटणार नाही आहे.
गाव तरी
तर चला तोच अनुभव घेण्यासाठी आज आपण राकेश दादाच्या गावी वांद्रे या गावी मुरुडला आलेलो आहोत.
कसं भारी वाटतं ना.
चला गरमीचा आम्ही थोडासा विटामिन सी, नॅचरल फ्रूट्स, सगळं नॅचरल असं जंगलातील.
3 वाजेपर्यंत इथून निघू.
तर हा आता स्पॉट निवडलेला आहे आम्ही. इथं दगडावर दगड घासून आपण खेकड्या पकडणार आहोत. तर बिलं तर मला अशी थोड्या थोड्या घबीत दिसतात, khekade कुठून बाहेर येतात ते.
केली सुरुवात.
तर राकेशने सुरुवात केलेली आहे, तर आपण पण कुठला तरी एक दगड पकडूया. तर आता आपल्या या अनुभवाला आपण सुरुवात करूया. तर आता आपल्याला एक स्पॉट त्यांनी दिलेला आहे. हा बघा, हा फ्लॅट दगड आहे आणि या दगडावरती एक फ्लॅट दगड असा भरडायचा आहे. जवळजवळ 3 ते 4 मिनिटामध्ये खेकडे बाहेर येतात असं आहे. बघूया. राकेशला तिकडे एक खेकडा येताना दिसलाय. तो बघ, तो समोर, तो बघ समोर, तिकडे तिकडं, हा तो बघ खाली त्या बुंद्यात, द्या तिकडे तिकडे, हा बाहेर आलता. मित्रांनो अमेझिंग एक्सपिरियन्स आहे, कारण की आपण जसं दगडावर दगड घासतोय तसं कुठल्या तरी कोण्यातून त्या खेकड्या बाहेर येतात आणि त्यांचा कलर पण सेम पानांसारखा असल्यामुळे त्या कुठे हल्ल्या तरच दिसतंय. तर तो तिथे हे बघा आता राकेशच्या इथे एक त्या कोपऱ्यात दगडी खालून एक बाहेर येत आहे. मे बी आता तिला आपण तो पकडणार आहे. ओहो, तर मित्रांनो, पहिलीच खेकडी भेटलेली आहे. बघा कसली मोठी आहे, चांगल्या साईजची आहे.
मोठी साईज.
अरे इकडे एक येते वाटतं,
पुढे ते पुढे
इकडे इकडे एक आली. इकडे राकेशला अजून एक भेटली. राकेशला आता दोन भेटल्या आणि ते कशा बाहेर येतात हे बघा. इथून एक बाहेर येते बघा, इथे एक येते.
या कसं काय पिशवी, आपली पिशवी काय
हा मित्रांनो, आता आपली मॅन पॉवर कमी असल्यामुळे जरा लफडा होतोय, आम्हाला थांबायला लागलंय.
आवडतो भर.
अरे मजबूत साईज आहे.
आवाज चालूच पाहिजे.
हो, कडक साईज,
मस्त भेटली.
कडक साईजची एक बाहेर आलेली आहे.
तू आवडी येते तर भरेल वरती. जाते मी दुसरी पिशवी आणतो. अजून दोन माणसं पाहिजे.
तर मित्रांनो, हा जो साऊंड आहे तो एक वेगळ्याच पद्धतीचा आहे, व्हायब्रेशन क्रिएट करतोय. म्हणजे असा त्या हा पूर्ण डोंगर भाग आहे, तर डोंगर भागाच्या खाली ऑलरेडी कातल आहे आणि कातलावरती या दगडी आहेत. तर हा जो कंपन आम्ही तयार करतो तो ऑलरेडी आपल्याला पण जाणवतो, म्हणजे आपल्या पायाला पण सुद्धा व्हायब्रेशन जाणवते. तर मे बी कसं जेव्हा पहिला पाऊस येतो त्यावेळी विजा चमकत असतात, गडगडत असतो, तर तो व्हायब्रेशन क्रिएट होतो. त्या व्हायब्रेशननी त्यांना बहुतेक असं वाटतं की पाऊस जवळ आलेला आहे. तर त्या आवाजावरती ह्या अशा खेकड्या बाहेर येत आहेत. आणि एक पकडलेली आहे आणि अजून वरती येते बोलते.
इकडे इकडे इथे होतो का? इथे बस. इकडे.
तर क्षणभर पुन्हा एकदा विश्रांती घेतलेली आहे. आणि बघा, हे वडापाव आम्ही आणलेले आहेत.
वडापाव खायला या. या मस्त जंगलात आहे ना, असं येऊन म्हणजे काहीतरी खाण्यात एक वेगळी मजा.
आपला नेक्स्ट स्टेशन वरची आली आणि इकडे पण कुठे पण खेकड्या भेटत नाही.
आलाय.
हे बघा, जे मेन नेमके नेमके स्पॉट्स आहेत.
इथे नाही भेटू शकत तिकडे.
आता हा तर मी मला इथे पण भेटायला पाहिजे. म्हणजे एक लोकेशनला व्हायब्रेशन क्रिएट झाल्यानंतर थोड्या लांबच्या खेकड्या निघतात. अरे मित्रांनो, इथली वडून काढलेली आहे शेवटी त्यांनी. अशा मस्त साईजच्या दोन खेकड्या
ती भाजी बघ, ती बघ. ती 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 वरती. ती बघ, ती वरती.
लोलवलं तिला. मस्त साईज भेटलेली अजून एक.
एकदम मस्त साईज.
पक्का.
ठीक आहे.
एक मिनिट.
याला कुकार आहे कुकार, त्याला परफेक्ट समजते कुठं येत आहेत ते. हे बघा, हमसे तो ना हो पाएगा लेकिन इसने तो काम तमाम कर दिया है पकड़ पकड़ के. तो बना दी. काय काय आला पुकार आदमी पुन्हा एकदा पकडलेले आहे. चला आपणच जाऊ पकडाय आता. हा हे बघा, राकेशदाने अजून एक पकडली आणि आता मला राहत नाही, त्यामुळे मीच काय खेकड्या काय आपल्याला भेटायचे नाही वाटतं. हे बघा, त्यांना दोघांना फुल एक्सपिरियन्स आहे. राकेश भाई तर काय ऐक नाही, तो तर डायरेक्टच बरोबर पाला जिथं हलते तिथंच पकडते. मी पण 2-3 ट्राय केले, पण तो एक्झॅक्ट लोकेशन काय त्यांचा भेटत नाही, त्यामुळे ते सुटत आहेत. तर पुन्हा एकदा वरच्या साईडला आलोय, आता मी एक तरी पकडून दाखवणार. छोटासा दगड घेतलाय, ही बघा, इथं निघतंय. अशा तऱ्हेने आपण पॅकअप केलेला आहे. तर आम्हाला बऱ्याच खेकड्या भेटल्या,
मस्त भेटलं एकदम.
आपल्या हातून एक पण काय खेकडा पकडला गेलेला नाही. म्हणजे जे बोलतात ना जानू काम त्यानू, तसला प्रकार आज घडलेला आहे. पण आपल्याला जो एक्सपिरियन्स भेटलेला आहे आणि हा लोकेशन पण मॅटर करतो, कुठेही खेकड्या भेटू शकत नाही, कारण की तो पर्टिक्युलर साऊंड जो जनरेट होतोय त्याच्यावरती सगळा गेम आहे. आपण कुठेही घासलं तरी khekade बाहेर येतील असा प्रकार नाही आहे. तर तुमच्याकडे जर डोंगर भाग असेल आणि तिकडे खरोखर कातल एरिया असेल आणि त्याच्यावरती अशी पद्धतीची दगडं असतील तरच तिथे khekade भेटतात. आणि जिथे मातीचा डोंगर असतो त्या ठिकाणी मला वाटत नाही, म्हणजे आमच्याकडे आहे मातीची जागा, मातीच्या जागेत khekade काय भेटत नाही. फक्त जिथे डोंगर भाग आणि दगडाळ भाग असेल त्याच ठिकाणी हे khekade भेटतात. तर चला,
आपण अर्ध्यातून सोडून चाललोय, तरी पण 15-20 असतील.
आता पिशवी भरली आमची, 15-20 खेकड्या भेटलेल्या आहेत. चला तुम्हाला नंतर खोलून दाखवतो. याचा
तर आपल्याला आहे ना आज भरडून khekade भेटले एवढे, हे बघा. तर अजून ह्याच्यामध्ये पिशवीमध्ये पण आहेत, तर जातील ते सगळे बहुतेक. ओके, हे बघा, तर आपल्याला भरडून khekade बघा मस्त भेटलेत. ते पटापट आहे ना मोडून घेऊ. मस्त भेटले का बऱ्यापैकी
जवळजवळ 10 एक khekade आपल्याला भेटलेले आहेत चांगल्या साईजचे,
10 khekade आणि चांगल्या साईजचे khekade. तर इकडे ठेवलाय मस्त आपण भात. आज मजा येणार आहे कुकिंगला पण. घेतले दादाने. आणि जो खेकड्यांचा रस्सा.
मस्त युनिक अशी रेसिपी आहे. थोडी आंबा. मित्रांनो, हा आपला दगडावर दगड घासून khekade पकडण्याचा आणि त्याची शॉर्ट रेसिपी तुम्हाला पाहायला भेटली आणि याचा फुल रेसिपी आणि प्लस आपले छोटे माशां पकडण्याचा पूर्ण व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओ येणार आहे, तो पण नक्की पहा.